काय मॅडम, कशाचा विचार करताय?
माझी मुलं रोज फास्ट फूड खातात, अभ्यासात मन लागत नाही, मग काय चिडचिड पण खूप वाढले, मग काय शाळेला दांडी. पण मी तर काय करू? मला ऑफिसवरनं घरी जायला खूप उशीर होतो, त्यामुळे कंटाळा येतो. पण असं काय बनवू जे की पटकन होईल आणि मुलांच्या शरीरासाठी पण हेल्दी असेल, तेच मला सुचत नाही. तोच मी विचार करत बसले.
मलाही त्याचंच टेन्शन होतं, पण मी तुम्हाला एक त्याच्यावरती सोल्युशन सांगते.
नमस्कार आईंनो, आज प्रत्येक काम करणारी आई एका टेन्शनमध्ये आहे. ऑफिस, शेतकाम करून आपण इतके दमतो की घरी गेल्यावर एकच प्रश्न पडतो, आज माझ्या मुलांसाठी काय बनवू? वेळेचा अभाव, थकवा आणि रोज नवीन काही सुचत नाही. मग सवयीने मुलं काय खातात? Noodles, pizza, burger, fast food. हळूहळू तब्येत बिघडते, पोटाचे त्रास सुरू होतात, वारंवार आजारपण आणि मग शाळेला दांडी. आपल्याला माहीत आहे, फास्ट फूडमुळे शरीर कमजोर होतं, लक्ष लागत नाही, अभ्यासात मन लागत नाही, चिडचिड वाढते. पण वेळ नाही म्हणून आपण गप्प बसतो. हे बदलणं गरजेचं आहे. आईंनो, हेल्दी अन्न बनवायला तासन तास लागत नाही. आज बाजारात अशी सोय आहे की नैसर्गिक, पौष्टिक आणि वेळ वाचवणारी आहे. मी वापरते Vigreen frozen sweet corn. Vigreen frozen sweet corn म्हणजे शेतकऱ्याकडून थेट प्रोसेस, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाही, नैसर्गिक चव आणि गोडवा. आधीच उकडलेला असतो, वेळेची बचत होते. फ्रीजमधून काढा आणि थेट वापरा. फक्त दहा मिनिटात मी बनवते अशी रेसिपी जिची चव हॉटेल आणि रेस्टॉरंट सारखी असते, पण स्वच्छता आणि पोषण घरगुती. स्वीट कॉर्न, थोड्या भाज्या, हलके मसाले. मुलं स्वतः आई हे रोज बनव. या एका बदलामुळे फास्ट फूडची मागणी बंद होते, पोटाचे त्रास थांबतात, शरीर मजबूत होते, शाळा, ट्युशन, होमवर्क उत्साहाने होतात, खेळायच्या मैदानात मुलं पॉझिटिव्ह राहतात आणि सगळ्यात महत्वाचं, स्मार्ट बुद्धिमत्ता वाढते, पॉझिटिव्ह थिंकिंग तयार होतं. आई दमते, पण आईला समाधान मिळतं तेव्हा तिचं बाळ निरोगी आणि आनंदी, हुशार दिसतं. हा बदल आजच घडवायला हवा. जर तुम्ही बिझी वर्किंग मदर असाल, वेळ कमी असेल, पण मुलांच्या आरोग्यावर तडजोड नको असेल, तर vigreen frozen sweet corn वापरून पहा.
मग मॅडम, कशी वाटली रेसिपी?
Thanks, तुम्ही खूप छान सोल्युशन काढलं. मी पण नक्की मार्केटमधून vigreen frozen sweet corn विकत घेईन आणि माझ्या मुलांना हेल्दी फूड रेसिपी खाऊ घालीन.
तर मैत्रिणी, तुम्ही पण अशा प्रकारे रेसिपी ट्राय करून बघा. ही रेसिपी खूप इझी आहे, कोणीही बनवू शकतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. अधिक माहितीसाठी सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा vigreen healthy choice आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.
मग मॅडम.